नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर आपण आलो सासरवाडीत. तर आपल्याला म्हणजे निघता करता 1 वाजली होती तिथं. पिलूला डाबा द्यायचा होता. पिलूच्या शाळेवर गेलो तेव्हा तिथं बघितलं घड्याळात तर 1 वाजली होती. तर आता 4 वाजलेले आहेत. आपण तसं म्हणा गेलं तर लवकरच पोहोच झालो. आता ही हातपाय तोंड धुतलं, फ्रेश झालो जरा. आणि येताना हे काय म्हणलं हो का, केळं आणले ते केळं. म्हणलं आता माहेर वासन घरी. म्हणलं आता आल्या इथं आल्यानंतर म्हणेन सासरे बुवानी काय खायलाच नाही आणलं. आणि म्हणून मग भावानं बहिण कसं आहे म्हणलं केळं घेऊन जावं, आता घरी कोणीच नाही, कुलूप लावलंय घराला. तसं तुम्हाला मी दाखवीन, कुलूप लावलेलं आहे, कामाला गेलेत मला वाटतं आज. जाई नका आता कसं आहे त्यांना काय माहिती आहे आपण इथं येणार आहेत म्हणून काय म्हणून. पण ही काय सासूबाई झोपलेलीच आहे, जरा हाय तब्येत खराबच आहे. पण आता आपण साडून आपण दोघं जण आलेलो इथं, आता मध्ये टाकून तर आपण घेऊन जाणार आहेत गाडीवर. पण कसं असतं भावानं बहिण माहिती आहे का, आता दमाने जावं लागणार आहे आपल्याला. येताना आलो फास्ट आपण 2-3 तासात आपण कवर केलं रनिंग, पण जाताना दमाने जावं लागणार आहे. आता कसं आहे, आवी दादाला त्याला म्हणलं गाडी त्याच्यावर तू बी घे, ती गाडी बी घे आणि आमच्या मागं हळूहळू चल. काय अडचण आहे मागं हळूहळू चालायला, आम्ही तर दमानेच चालणार आहेत, आमच्या मागं चालायचं आहे का नाही, जमान ना तुला?
येते की.
हा तर आता काय हो का सासूबाईने बनवून बीट काय बनवलं?
डॉक्टरांनी केलं बेसन.
हा तर जेवायला आम्हाला बनवलं होतं
बेसन केलं तर आता काय भूक नाही म्हणलं.
हा तर आता आता हो का इथं जर जेवत जर बसलो तर आपल्याला जायला भरपूर असा टाइम होणार आहे घरी.
होणारच आहे.
हा आणि मग आपल्याला इथं तासभर जाईन का नाही, आणि मग इथं जेवण करण्यापेक्षा आम्ही येताना जेवण करूनच आलो इथं. जर काय वाटलं आपल्याला रस्त्यात तर कुठंतरी काय वडापाव फिडापाव काहीतरी खाता येईलच ना. हा बरं चला जाऊ द्या. आता आवरलंय का तुमचं काय काय घ्यायचं काय राहील नाही ना, सगळं बाहेरलं आतमध्ये ठेवलं की सगळं ओके मध्ये.
झालंय झालंय. काय नाही.
तर आपण काय हो का आलोय आता 5च मिनिटं आपण इथं थांबलेलो इथं. आणि तुम्हाला म्हणजे हो का मी लगेच काय मला व्हिडिओ सोडायला जमणार नाही तुम्हाला. आता मी घरी गेल्यानंतरच व्हिडिओ तुम्हाला सोडेल. काय आता आपल्याकडे इथं वेळ नाही, पण मी इथं आलोय आणि आलोय सासूबाईला घेऊन चाललोय, ही तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी 2 मिनिटाचा आपला 2-3 मिनिटाचा इथं व्हिडिओ बनवतोय मी. बरं चला असू द्या, चला चला बाय. गाडी लगेच वळवायचं निघायचं आपलं. पिशी पिशी बांधा,
म्हणजे ऐकतच गाडी.
कानाला बांधायला घ्या, जर्किंग घ्या कुठं काय
जर्किंग नाही ना मला.
नाही होय, मग कानाला बांधा घे.
चला आलोय निमगावमध्ये आलो होतो आपण. हे काय पाहुणा इथे. आणि कसं आहे सासूबाईला जरा थोडं खायला घालतो उलचक काहीतरी केळं सफरचंद कुठं काहीतरी बसवली होती तिकडं. मी म्हणलं पोटात आधी नको आहे काहीतरी, परत आता इतक्या लांब अंतर कापायचं. आणि म्हणलं बाहेर काय घ्यायचं म्हणलं ना खायला पियाला याला तर भरपूर महाग, त्याच्यामुळं आपलं इथंच निमगावमध्ये काहीतरी म्हणलं तिला खायला घालू आणि आपलं निघू. काय ते आवी दादा गेला आपला पेट्रोल टाकायला गाडीला, तोपर्यंत आम्ही इथं थांबलो निमगावमध्ये. होय पाहुणा जावा हळूहळू आपलं.
हो, आता काय
आणि तुम्ही काय करा माहिती आहे का, मध्ये बसू आपण, तुम्ही मागं बसा, आहे का नाही?
बर त्या
म्हणजे थोडं उलसक जरा चालता येईल ना फास्ट.
तुमच्या आपलं तुम्हाला बसायला पाहिजे.
नाही मला जमतंय बसायला, तसं नाही काय.
आधार पण जायचं काय लागतं, आधार पडणार काय केलं
हां अंधारा 7-8 वाजणार आहेत, 8-9 दमा दमाने जायचं म्हणलं जरा बरं वाटतं आहे का नाही?
8-9 वाजणार पाहिजे हो काय
एकटा गेला
कुठं तिकडं इतक्या लांब पेट्रोल पंपावर गेला काय?
नाही नाही इथं गेला आलो म्हणतो 5 मिनिट
तिथं पंप होता आता
पंप किती लांब आहे इथून
काय इकडं आहे.
आहे का?
आलो म्हणला लगेच लवकर आधार जायचं.
त्या ह्याला बी पंप होता केळगावला, तिथं अर्धा लिटर पेट्रोल टाकलं असतं तर मग गाडी तिथं पेट्रोल पंपापर्यंत गेली असती.
पण ती काय ते काय मोकळ्या ठिकाणी जायचं हे करायचं, ते तसंच करतंय. जाहिरात करून मी म्हणलं लिमगावात तिथनंच काढून असं लिमगाव हिंडला.
आता त्याला येऊ सर आपल्याला थांबायची बारी इथं,
तिथं नंबर होता बाबा.
म्हणजे लय तर एखादा किलोमीटर आहे का पंप? किती लांब आहे पंप?
1 किलोमीटर अर्धा तिथं हाय वर तर.
असं आहे होय. काय नाही येते ना मग काय आपलं निघू.
एकदा असं उभा राहायचं म्हणलं की माझं असं पाय लावतो.
मग तुम्ही काय करा, ते पाहुणा मागं बसून तुम्ही दोन्हीकडे पाय सोडून.
नाही ना, बसू दे ह्या दोघाला ना, मी धरते खमतो.
अहो लांबचा रूट आहे, सोपं नाही गाडी चालवायचं, खड्डे फुडे हिसका बसला त्याच्यामुळं आहे ना.
असू द्या, मी हिथं धरते, हिथं धरते, काय नाही त्याला एकट्याला तर
अहो पाहुणा आहे ना मागं बसून दे दोन पाय तर, म्हणजे टेन्शन नाही आपलं.
हा.
थोडं फास्ट जरी गेलं तरी काय अडचण नाही. तुम्ही जरी इकडे चक्कर आली काय जरी झालं ना तरी अडचण येणार नाही.
मला चक्कर आले की मी तुम्हाला सांगते, पाहुणा मला लई चक्कर यायला लागले, थांबवा, असं करेन. धरते पण मी खमटून इकडं तिकडे.
बरं चालतंय.
जाऊ दे आता काय मग भावानं बहिण दोघं दोघं आता आवीदादाच्या गाडीवर आपला पाहुणा बसन साडू, ती दोघं जण आम्ही दोघं जण. पण काय आहे, लांबचा रूट आहे आणि हायवे रोडने चालायचं, वार ती खड्ड खुड्ड सोपं नाही चालायचं.
आम्ही त्याला काही एकटा लांब लांब गेला नाही म्हणून पाहुण्याला सोडून
बरं बरं, तुम्ही पाहुणा आमच्या मागं चाला शिकतो नऊ.
दोघं एकाला दोघं. म्हणजे किती उशीर लावला पटक्यान यायचं.
आपलं अंधारा इंधाराचं लांबचं रूट आहे जायला, जवळ अंतर नाही, लांब जायचंय. आणि आता हे पोरगा गेला पेट्रोल टाकायला आवी दादा. पण जाऊ द्या मग आता काय, गेला गेला कवा शिकतोय काय माहित आता. तुम्ही बसा मग खाली गडीभर, ह्या तिथं बसा, तिथं काय दुकानापुढं बसा. आता ते येऊस तर काय आपल्याला निघता येणार नाही, काहीच नाही. त्याला येऊस तर आपल्याला वाट बघावंच लागणार आहे ना.
असलं झालं मोगरीवाणी पाय.
बरं भावानं बहिणं, पार आपण नेहमी रस्त्यात आलेलो इथं दमाने, म्हणजे कसं आहे, बसत उठत बसत उठत इथपर्यंत नेहमी रस्त्यातपर्यंत आपण आलेलो इथं. पण आता काय झालं आहे माहिती आहे का, आता जरा म्हणजे थोडं जास्तच म्हणजे जरा काय झालं, ती केळं आणि तीन खाल्ली ना आणि मग ते पचत नाही. ही काय जरा म्हणजे थोड्या उलट्या झाल्या आणि त्याच्यात लांब गाडीवर प्रवास, त्याच्यामुळं जास्तच तकलीफ झाली जरा. पण आता काय भावानं बहीण, आता मग असंच जरा थांबत बसत उठत बसत उठत बसत आपल्याला जावं लागणार आहे. आता गाडीवर प्रवास करायचा म्हणजे एवढा लांबचा म्हणजे काही सोपं नाही. तर आता म्हणलं कसं आहे, आता इथपर्यंत मामीच बसली होती मागं, आम्ही म्हणजे दोघंच होतो गाडीवर. पण मला जाणवलं, म्हणलं गाडी जरा गाडी डवाली ना, म्हणलं मामीला जरा कसं आहे चक्कर आल्यावर झाले, त्याच्यामुळं मग लगेच थांबलो मी या ठिकाणी. आणि मग खाली बसवलं तर उलट्या झाल्या. तर गोळ्या फिळ्या आहेत सगळं काय आहे, पण काय होतं खाल्लेलं पचानाच.
जमलं पाकाळली ती. लय पाकाळली ती.
हां, तर गडाडल्याने जास्त झालं. काय झालं आता इथं बी लक्ष द्यायला कोणी नाही, नाही काही लक्ष द्यायला पाहिजे ना कोणीतरी.
बरोबर आहे. तिथं कोणच नाही.
आणि बरं दवाखान्यात नेलं पाहिजे, गोळ्या औषधं टायमिंगला, खाणं पिणं टायमिंगला, सगळं जर आराम टायमिंगला. आता कसं आहे भावांना बहिण इथं आहे ना, एक दोन सलाईन द्यायला पाहिजे होते तिला, म्हणजे हिथंच पहिल्यांदाच एक दोन सलाईन दिलं ना तर जरा म्हणजे जरा कसं आहे, जरी अन्न पाणी नसलं ना जात तरी सलाईन दिल्यानंतर माणसाला जरा अंगात जरा तरतरी येते. पण आता ती काय लक्ष द्यायला कोणी नसल्यामुळं, काय लक्ष द्यायला कोणी नसल्यामुळं ही म्हणजे अशी परिस्थिती झाली. पण कसं असं भावानं बहिणं, चला दाजीनी आणि आपलं सगळ्यांनीच आपला निर्णय घेतला, म्हणलं काही असू दे, म्हणलं इकडं आणून आपलं सब दवाखान्यात नेऊ, एकदम व्यवस्थित क्लिअर करू म्हणूनच न्यायला आलो. पण आता काय झालंय माहिती आहे का, दमादमाने दमादमाने दाजीला आता किती वाजता घरी ही काय मला सांगता येत नाही. जवळपास म्हणजे निम्या रस्त्यात आलेलो आहे आपण. आता काय करणार आहे भावानं बहिणो, पाहुण्याला मागं बसितो, सासूबाईला मध्ये बसितो आणि मी पुढं बसतो. म्हणजे काय होईन की जरी चक्कर आली पुढं काय जरी झालं तरी काय अडचण येणार नाही. आता आपला आविदादाला काय चांगली गाडी जमती, पायलटच आहे, चांगला झाला आहे तो, तो आपला आमच्या मागं मागं हळूहळू हळूहळू येईल. तर आता कसं आहे भावानं बहिणं, अजून गडीभर आपण इथं बसणार आहे अंधार आता म्हणजे कसं आहे दिवस मावळलाय फार. पण बरं झालं म्हणजे अका तिथं आम्ही थांबलो नाही नाही काही 5च मिनटं थांबलो आणि लगेच निघालो. का तर लांबचं लांब रनिंग आहे, ही काही जवळ नाही, जवळजवळ 100-150 किलोमीटर अंतर आहे. आणि मग 100-150 किलोमीटर अंतर असल्यामुळं अंतर कव्हर करायचं ते एक तर पेशंट संघ जर माणूस व्यवस्थित असल्यावर काय नाही, माणूस जरा बुवा थोडं गाडी थोडी म्हणजे चांगल्या स्पीडने चाललं तरी काय नाही. पण आता काय होतं की आपल्याला पेशंट संघ असल्यामुळं गाडीला दाजी काय गाडी पळू शकत नाही. 30, 35, 40च्या स्पीडने आपलं दमादमाने दमादमाने आपलं चाललं आहे दाजी. पण आता तरी बी आम्ही बरंच अंतर कव्हर केलं आहे ना, निम अंतर कव्हर केलेलं आहे. अजून निम अंतर राहिलं आहे. निम अंतर म्हणजे आपल्याला तरी मी सांगतो तुम्हाला किती किलोमीटर जायचं आहे. निम अंतर कसं निम्या अंतरच्या वर आपण आलेलो इथं. आता अजून आपल्याला किती किलोमीटर जायचं आहे, 30, 40, 40 अन 55-60 किलोमीटर जायचं आहे आपल्याला अजून 60 किलोमीटर. मग आता 60 किलोमीटर जायचं म्हणलं तर आपल्याला कसं आहे जरा थांबत उठत उठत थांबत बसत थांबत बसत अशाच पद्धतीने आपल्याला जायचं आहे इथून पुढं. पण आता कसं आहे भावानं बहिणं, जरा आता झाली तकलीफ म्हणजे कसं मामीला होती तकलीफ म्हणजे येताना आता गाडीवर सवय नाही ना, त्याच्यामुळं असं उमदळल्यावानी होतंय जास्तच आणि तिला आधीच होतंय असं काय नाही, म्हणजे आधीच कधी तिला खाल्लं की उलट्या होत्यात. पण काय होतंय तिथं आता हे आयुर्वेदात आपला काय आम्हाला इकडं तिकडं कुठं बाहेर गेला आणि त्याच्यामुळं काय लक्ष म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे ना मग. पण जाऊन दे आता कसं आहे भावानं बहिणं, चाललंय घरी घेऊन, आता बघू तिथं गेल्यानंतर दवाखाना फिवाखाना सगळं व्यवस्थित करू आपण. आता तुम्हाला काय भावानं बहिणं, आता मला घरी जाऊस तर काय मला व्हिडिओ टाकता येणार नाही तुम्हाला, नाही काय नाही. पेशंट घरी नेल्याशिवाय मार्ग नाही भावांनो बहिणींनो व्यवस्थितशीर. आता तिथं कसं आहे, आपल्या इथं भावांनो बहिणींनो कसं आहे, तिथं लगेच म्हणजे दवाखाना आहे जवळ आहे सगळं काय आहे. पण हिथं बी यांना दवाखाना आहे, पण इथं न्यायला काय नाही ना, न्यायला कोण न्यायचं? पटशिरी नेऊन बुवा दवाखान्यात बघून काय सगळं व्यवस्थितशीर बघायला पाहिजे ना. हां बरं चला जाऊ द्या. कसं आहे भावांनो बहिणींनो, आता मी काय इथंच आता बोलायचं बंद करतो. बरं वाटतंय का मामी जरा थोडं?
हा.
बरं वाटतंय ना?
हा.
मग निघायचं का बसायचं?
चला.
चलायचं ना?
हळूहळू हा.
हळूहळू जाऊ.